नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया 16 सोमवाराची व्रतकथा. 16 सोमवाराची परंपरागत कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी काय झालं, शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीनं गुरुवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरुवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरु कोडी पाहिला, त्याला कारण पुशिलं. गुरुवानं गिरजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नको, घाबरू नको, तू 16 सोमवाराचं व्रत कर, म्हणजे तुझं कोडं जाईल. गुरु म्हणाला, ते व्रत कसं करावं? अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप गूळ घालावा व ते खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याचप्रमाणे 16 सोमवार करावे. 17वे सोमवारी 5 शेर कणिक घ्यावी, त्यात तूप गूळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा, भक्तीने शंकराची षोडोपचारे पूजा करावी, नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढं त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग आपण घरी येऊन सहकुटुंबी भोजन करावे. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरुवाने ते व्रत केलं. गुरु चांगला झाला. पुढं काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आली. पार्वतीने गुरुवाला कुष्ठरहित पाहिलं. तिनं गुरुवाला विचारलं, तुझं कोडं कशानं गेलं? गुरुवानं सांगितलं, मी 16 सोमवाराचं व्रत केलं, त्यानं माझं कोडं गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्यानं आईला विचारलं, आई आई, मी तर तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीनं त्याला 16 सोमवाराच्या व्रताची महिमा सांगितली. पुढे कार्तिक स्वामीने ते व्रत केलं. त्याचा एक ब्राह्मण मित्र फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची व ह्याची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामीने हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. त्यानं लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावे 16 सोमवाराचं व्रत केलं. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथं काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशाचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले आहेत. लग्नाची वेळ झाली आहे. पुढं राजानं हत्तीनीच्या सोंडीत माळ दिली.
माळ ज्याच्या गळ्यात हत्तीण घालीन त्याला आपली मुलगी द्यायची असा राजानं पण होता. तिथं आपला हा ब्राह्मण ती मोज पाहायला गेला होता. पुढं कर्मधर्म संयोगानं ती माळ हत्तीणीनं ह्याच्या ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरी नवरदेवाची बोळवण केली. पुढं काय झालं, राजाची मुलगी मोठी झाली. तशी दोघं नवरा बायको एका दिवशी खोलीत बसली आहे. तसं बायकोनं नवऱ्याला विचारलं, कोणत्या पुण्यानं मी आपणास प्राप्त झाले? त्यानं तिला 16 सोमवाराच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरिता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व ते व्रत ती करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं की मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिनं त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राज्यप्राप्तीच्या इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देश पर्यटनाला निघाला. इकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता, एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर व गुणवान असा मुलगा, नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यालाच द्यावं असा त्यानं विचार केला. अनायास त्या पुत्राची गाठ पडली. राजानं त्याला पाहिलं. तो राजचिन्ह त्याच्या दृष्टीस पडलं. राजानं त्याला आपल्या घरी आणलं, कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसवलं. इतका होत आहे तो त्या ब्राह्मणाच्या 17वा सोमवार आला. ब्राह्मणपुत्र देवळी गेला. घरी बायकोला निरोप पाठविला की 5 शेर कणकीचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबक्यात 500 रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही, व्रतभंग झाला म्हणून देवाला राग आला. त्याने राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला? राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्यानं पडशील असा शाप दिला. पुढे दुसऱ्या दिवशी ही गोष्ट राजानं प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या बापाचं, आपण असं करू लागलो तर लोक दोष देतील, याकरिता असं करणं अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला, तिला नगरातून हाकलून लावलं. पुढं ती दीन झाली, रस्त्यानं जाऊ लागली. जाता जाता एका नगरात गेली. तिथं एका म्हातारीच्या घरी उतरली. तिनं तिला ठेवून घेतलं, खाऊ पिऊ घातलं. पुढे काय झालं, एके दिवशी म्हातारीनं तिला चिवट विकायला पाठवलं. देवाची गती विचित्र आहे. बाजारात ती चालली, मोठा वारा आला, सर्व चिवट उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. तिनं तिला घरातून हाकलून लावलं. तिथून निघाली तो एका तेल्याच्या घरी गेली. तिथं तेलाच्या घागरी भरल्या होत्या. त्याजवळ तिची नजर गेली. तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं, म्हणून तेल्यानं तिला हाकलून दिलं. पुढं तिथून निघाली, वाटेने जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होतं, पण तिची दृष्टी त्याजवळ गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढं जाता जाता एक सुंदर तळं लागलं. त्याचवर तिची दृष्टी गेली तसे पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेलं. रोजच्यासारखे तळ्यावर गुराखी आले. नासकं पाणी पाहून मागं परतले. गुरंढोरं तहानलेली राहिली. पुढं काय झालं? एक गोसावी आला. त्यानं तिला पाहिलं. कोण कुठची म्हणून सगळं हकीकत विचारली. तिनं सगळी हकीकत सांगितली. गोसाव्यानं तिला धर्मकन्या मानलं व आपल्या घरी घेऊन गेले. तिथं राहून ती कामधंदा करू लागली. तशी जिकडे तिकडे तिची दृष्टी जाऊ लागली. ज्यात तिची दृष्टी जाई त्यात किडे पडावे, काही जिन्सा आपोआप नाहीसा व्हाव्या असा चमत्कार होऊ लागला. मग गोसाव्यानं विचार केला, अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडण्याचं पाप आहे असं त्यानं जाणलं. ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं ठरवलं. मग त्यानं शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्याने राणीबद्दल प्रार्थना केली. शंकरानं तिला 16 सोमवाराचं व्रत करायला सांगितलं व आपण अंतर्ध्यान पावले. पुढं गोसाव्याने तिच्याकडून 16 सोमवाराचं व्रत करविलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा उद्भवली. दूत चोहीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथं आले. गोसाव्याच्या मठीत राणीला पाहिलं. तसंच जाऊन त्यांनी सांगितलं. त्याला मोठा आनंद झाला. राजा प्रधान सुद्धा गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्र प्रावण्य देऊन संतोषित केलं. गोसावी म्हणाला, राजा राजा ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतलं होतं. ती तुझी स्त्री आपले घरी घेऊन जा व चांगल्या रीतीनं पाणी ग्रहण करून सुखानं नांद. राजानं हो म्हटलं. गोसाव्याला जोड्यानं नमस्कार केला व राणीला घेऊन आपल्या नगरी आला. पुढे मोठा उत्सव केला. दानदक्षिणा घेऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणीची भेट झाली. आनंदाचं रामराज्य करू लागले. तसे त्याप्रमाणे तुम्हीही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा व अशा प्रकारे या 16 सोमवारची व्रत करता इथं संपन्न होत आहे. तुम्हीही तुमच्या मनातील मनोकामना पूर्ण करण्यासाठी श्री शंकराचे 16 सोमवाराचे व्रत करा व शंकराचा आशीर्वाद आणि जे कोणीही हे 16 सोमवाराचे व्रत करील त्याचे मनोभावे करण्याची इच्छा श्री शंकर पूर्ण करतील. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये श्री शंकराची 16 सोमवाराची व्रतकथा जाणून घेतली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.